वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण, वकिलावर केस फाईल करण्याची वेळ आलीय. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूच्या मामल्यात हगवणे परिवाराच्या वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट ठेवला आणि तिच्या आत्महत्येच्या प्रवृत्तीवर उघडण्याचा प्रयास केला. हे मामला मराठी अभिनेत्या आणि दिग्दर्शक हेमंत ढोमेने ट्विट केल्यानंतर वकिलांच्या दाव्यांवर संदेह व्यक्त केला गेला. हेमंत ढोमेने ट्विट केले की वकिलावरच केस फाईल करण्याची वेळ आलीय. हे असले बुरसटलेले आणि चुकीचे पुरुषी विचार आता या काळात कोर्टात मांडणे देखील अवमानकारक आहे. हे मामला राज्यभरात संतापाची लाट उसळलेली आहे. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर अनेकांनी तिच्या चारित्र्यावर प्रश्न उठवले आहेत आणि तिच्या आत्महत्येच्या प्रवृत्तीवर संदेह व्यक्त केला आहे. हे मामला सासरच्या शारीरिक आणि मानसिक जाचाला कंटाळून वैष्णवीनं सोळा मे रोजी आपलं आयुष्य संपवलं. पोलिसांनी तिच्या पती, सासू, नंद करिश्मा, सासरा राजेंद्र आणि दीर सुशील यांना अटक केली आहेत आणि त्यांची कसून चौकशी सुरू आहे. हे मामला सार्वजनिक रूपाने उभारलेले आहे आणि अनेकांनी तिच्या चारित्र्यावर प्रश्न उठवले आहेत. हे मामला सार्वजनिक रूपाने उभारलेले आहे आणि अनेकांनी तिच्या आत्महत्येच्या प्रवृत्तीवर संदेह व्यक्त केला आहे. हे मामला सार्वजनिक रूपाने उभारलेले आहे आणि अनेकांनी तिच्या चारित्र्यावर प्रश्न उठवले आहेत.